आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी शहर महानगरपालिका व स्वच्छ परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. परभणी शहर महानगरपालिका व स्वच्छ परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर व परभणी शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत सात ठिकाणी स्वच्छता अभियान घेण्यात आले. परभणी महापालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त व महापालिकेचे सर्व कर्मचारी तसेच या स्वच्छ परभणी अभियानात आपले परभणी स्वच्छ परभणी ग्रुप ठाकर झोन परभणी व डॉक्टर कलानी त्यांचे सहकारी महापालिका कर्मचारी व पदाधिकारी यांनी उत्कृष्टपणे प्रतिसाद देत आपली उपस्थिती दर्शवली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आजच्या या स्वच्छता अभियानात आपली परभणी स्वच्छ परभणी हा आमचा स्व इच्छेने काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा गटही सामील झाला आहे आणि मनपाचे सगळे कार्यकर्ते, आयुक्त साहेब आज सामील झालेले आहेत आणि यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आजची स्वच्छता अभियान करत आहोत. पण आम्ही आपली परभणी स्वच्छ परभणी हे जे आमचं अभियान आहे हे दर रविवारी मागच्या एक वर्षापासून आम्ही राबवत आहोत. प्रत्येक कॉलनीमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी जाऊन स्वच्छता करणे आणि स्वच्छतेसंबंधी ज जनजागृती करणे ह्या आमच्या अभियानाचा उद्देश आहे.
परभणी शहर महानगरपालिका ही महाराष्ट्रातली डवर्ग महापालिका आहे. या नागरिकांच्या महापालिकेकडून माफ अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वच्छता. आज आपण महास्वच्छता अभियान महानगरपालिकेच्या तिन्ही भागामध्ये सर्व सहाय्यक आयुक्त, माझे सर्व सहकारी कर्मचारी आणि विविध एन जी ओ यांच्यामार्फत आपण घेतो. स्वच्छता हा नेहमीच चालणारा भाग आहे. त्याचबरोबर चौदा सप्टेंबरपासून स्वच्छता ही सेवा हा एक मोठा अभियान राज्य सरकारनं घोषित केलेला आहे. तो पंधरा दिवस चालणार आहे आणि दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांच्या जयंती दिवशी त्या कार्यक्रमाची सांगता होईल. आजचा हा कार्यक्रम हा त्याचाच एक भाग आहे, त्याची एक सुरुवात आहे. लोकांमध्ये जनजागृती होणं आणि या स्वच्छतेबाबतीमध्ये त्यांनी अधिक सजग होणं, यामध्ये सहभागी होणं आणि कमी त्यांनी कचरा न करणं, या गोष्टी जरी नागरिकांनी पाळल्या तर बऱ्यापैकी स्वच्छता, हे शहर स्वच्छ राहण्यासाठी एक फार मोठा हातभार लागणार आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की आपण आपण स्वतः स्वच्छता दूत आहात. आपण आपलं घर, आपला परिसर आणि आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी आणि स्वच्छ ठेवण्यासाठी फार मोठा हातभार लावणार आहात. तर आपण या माध्यमातून सहभागी व्हा आणि परभणी स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी त्यामध्ये आपण फार मोठं योगदान द्या. धन्यवाद.